करता आपल्याला YCMला पाठवलं जातं. या ठिकाणी महिलांच्या ज्या प्रसूती आहेत, थोडी जरी क्रिटिकल वाटली की त्याच्यावर उपचार करायच्या ताजात सर्पदंशासारखा विषय असेल, तातडीनं दुसरीकडे वर्ग करतात. हा तालुका ग्रामीण रुग्णालय आहे, यामध्ये सगळ्या प्रकारच्या व्यवस्था असताना सुद्धा आज या ठिकाणी रुग्णालाही उपचार नाकारले जातात. इथे जे डॉक्टर आहेत ते कर्तव्यात कसूर करतात, हलगर्जीपणा करतात आणि त्यांच्यामुळं अनेकांचे प्राण गेले. प्रसूती करत असताना बेजबाबदार राहणं, चुकीच्या पद्धतीने प्रसूती केल्यामुळं मूल दगावलेलं सुद्धा.
चांदवली ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी आंदोलन करीत आहोत. हे आंदोलन नसून आमच्या सर्वसामान्य अधिकारांचा लढा आहे, आमच्या जीवनाविषयीचा लढा आहे. आज आपण सर्व पाहताय, मोठ्या संख्येने सर्व इथं युवा कार्यकर्ते जमलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की आम्ही 2-4 दिवसापासून पाठपुरावा करतोय, दवाखान्यामध्ये पाहतोय तर इथं फक्त 108 ही अँब्युलन्स आहे, ती एकच अँब्युलन्स आहे. 108 एक अँब्युलन्स कोणत्या पेशंटांना एवढ्या मोठ्या तालुक्याचे सर्व गोरगरीब जनता या ठिकाणी येते, एकच अँब्युलन्स काय सेवा देऊ शकते? त्यामुळे आंदोलन या ठिकाणी पुकारलं आहे. आमच्या आंदोलनात मागणी आहे की इथे 2 तरी 108च्या अँब्युलन्स पाहिजे आणि त्या पण अँब्युलन्स तात्काळ गेल्या पाहिजे. एखाद्या पेशंटच्या नातेवाईक.
हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या पावनभूमीमध्ये आपण सर्वजण विद्यार्थी संघटना असेल किंवा सर्व पक्षीय घटक एकत्र आलेला आहेत. एकत्र येण्याचं कारण म्हणजे या हॉस्पिटलमध्ये अनेक प्रकारची वैद्यकीय अधिकाऱ्यांची दिरंगाई चालत असते. इथं येणारा समाज हा अतिशय गरीब समाज म्हणलं तरी काही वावगं नाही. कातकरी समाज असेल, ठाकर समाज असेल, आदिवासी महादेव कोळी समाज असेल आणि किंवा मागासवर्गीय समाज असेल, हा समाज या ठिकाणी हॉस्पिटलला येत असतो. हॉस्पिटलला आल्यानंतर एखाद्या पेशंटचं डोकं जरी फुटलं तरी इथले अधिकारी आहेत डॉक्टर, ते पेशंटचं डोकं फुटलं तरी पुढं पेशंट.